DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सोसायटीधारकांचा संताप. कुदळवाडी येथील भंगार दुकानं तात्काळ हटवा, सोसायटी फेडरेशनची मागणी. कुदळवाडी परिसरातील सर्व बेकायदेशीर स्क्रॅपची दुकाने, कारखाने, शॉप, गोडाऊन यांच्यावर कारवाई करूनही या सर्व भागातील अनधिकृत गोदामे हटवण्यात यावीत, अशी मागणी चिखली मोशी चऱ्होली पिंपरी चिंचवड सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी केली आहे. याबाबत महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांना निवेदन देण्यात आलं आहे. त्यामध्ये म्हटलंय की कुदळवाडी, मोशी, चिखली या परिसरामध्ये रहिवासी झोनमध्ये 4 ते 5 हजार बेकायदेशीर अनधिकृत कोणतीही परवानगी न घेता स्क्रॅपची दुकानं, कारखाने, शॉप, गोडाऊन चालू आहेत. या ठिकाणी अनेक बेकायदेशीर धंदे केले जातात. तसेच या ठिकाणी लोखंड बारीक करणं, प्लास्टिक जाळणं, इतर विघातक ज्वलनशील पदार्थ जाळणं अशा अनेक गोष्टी घडतात. त्यामुळे या भागात खूप मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण तसेच नदीच्या कडेला हे व्यवसाय असल्यानं जल प्रदूषणही मोठ्या प्रमाणात होत आहे. या सर्व बेकायदेशीर गोष्टींमुळे या ठिकाणी मागच्या एक वर्षामध्ये 40 वेळा आगीच्या घटना घडल्यात. परवाच या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आग लागली होती. नागरिकांना सुरक्षित वातावरण द्या. याबाबत भोसरी विधानसभेचे आदरणीय आमदार महेश लांडगे यांनी देखील महाराष्ट्र विधानसभेच्या विशेष अधिवेशनामध्ये आवाज उठवून याकडे माननीय मुख्यमंत्री तसेच सभागृहाचं लक्ष वेधलं होतं. यावर राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी कारवाई करण्याचे निर्देश आपल्याला दिले आहेत. तरी कृपया त्वरित या ठिकाणी असणारी ही सर्व बेकायदेशीर दुकाने, कारखाने, स्क्रॅपचं गोडाऊन यांच्यावर कायदेशीर कारवाई करून या अनधिकृत भंगार दुकाने काढून टाकून नागरिकांचं प्रदूषणापासून तसेच त्याचप्रमाणे इतर गोष्टींपासून संरक्षण करावं, असं या पत्रात म्हटलंय. सोसायटी फेडरेशनकडून आमदार महेश लांडगे, पर्यावरण मंत्री, मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान तसेच आपल्या महानगरपालिकेकडे वारंवार लिखित तक्रार दाखल केल्या, तरी देखील यावर डोळेझाक करून कोणतीही कारवाई केली जात नाही. ही अतिशय चुकीची आणि गंभीर बाब आहे. महापालिका प्रशासनानं पुढील महिन्याभरात या सर्व बेकायदेशीर गोष्टींवर कारवाई न झाल्यास आमच्या फेडरेशनतर्फे याबाबत लोकशाही मार्गाने आंदोलन व इतर घटनात्मक गोष्टी केल्या जातील, याची नोंद घ्यावी, असा इशाराही सोसायटी फेडरेशननं दिलाय. कुदळवाडी, मोशी, चिखली या परिसरामध्ये हजारो बेकायदेशीर स्क्रॅपची दुकान, गोडाऊन, शॉप्स आहेत. त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे रबर, प्लास्टिक, इतर ज्वलनशील पदार्थ जाळले जातात. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं. तसेच या ठिकाणी अनेक अनधिकृत धंदे देखील चालवले जातात. याबाबत वारंवार तक्रार करून देखील महापालिका त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याकडून कोणतीही कारवाई होत नाही. यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा फेडरेशन मार्फत खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल, अशी प्रतिक्रिया संजीवन सांगळे, अध्यक्ष, Chikhli Moshi Charholi Pimpri Chinchwad housing society federation यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.